घ्या बाई लोणचं,
घे बाई खालचू.
ए खालचं ए थांबा ग.
घ्या लोणी, घ्या लस्सी, घ्या ताक, घ्या दही, घ्या रे हलवा,
ए ए लशीवाली थांबा. ए ताकवाली, ए थांबा. ए ए थांबा ग.
आले फाक, आले फाक, आले फाक.
ए आले फाकवाले, ए थांबा.
घ्या बाई बोरं,
घे बाई पोरं.
पोरं घेऊन आली का?
घ्या आंबट ताक, घ्या लस्सी, घ्या श्रीखंड, घ्या बासुंदी.
ए थांबा ग. ए लशीवाली, ए भास
आले प्यापशे आले, प्यापशे आले, प्यापशे आले.
पेप्सी पेप्सी करतो तुझी.
तुझ्या गरम, तुझ्या
ए थांबा म्हणतोय. ए थांबा. ए थांब.
तू काय म्हणते तुला कळतंय का?
काय ग,
हाग मावशी, हाग मावशी म्हणते आहे. तुला काय माहिती पडलं का?
काय झालं?
हागणाला 1000 रुपये दंड आणि बघणाला 500 रुपये बक्षीस आहे.
असं
मला हागायला 500 रुपये बक्षीस घे त्याचे.
तू आमच्या संग कशाला आलीस?
अगं तुमचं संरक्षण म्हणून.
असं संरक्षण करतात का?
काय झाले काय नाही मग धरले काय?
इकडे बघ ना, धर ग.
कोण खाऊन आहे ग?
बघ कोण आहे.
हे बघ काय रे,
कार
तर तू आमचा नाना का जावाई काका का मेवना का येवायस?
अगं देवानं तोंड चांगलं दिलंय चांगलं बोलण्यासाठी.
आता तो कोण आमचा? हा? तुला आवाज बोलायला? हा? तुझ्या आमची ओळख नाही, पाळख नाही, देणं नाही, घेणं नाही, छान नाही, पाणी नाही, हे बी नाही, ते बी नाही, कोणचंच काय नाही.
बर
पोरीला पदार्थ झाला लाजा मिळेल पुच्चीची.
अगं गड्याच्या शिव्या कशी देतीस?
माझी माझी नवऱ्याची मिळून देते.
नवऱ्याला नेऊन तिकडे उसात गार जा.
आज पोरीचा पदार्थ धरला ते धरला, एकदम चुकीचा धरलाय.
चुकीचा.
मग
मग म्हातारे, तरण्या ताट्या स्त्रीला पुरुषांना कुठं धरायचं ही जागा तू दाखव, ती जागा मी धरणार
आज बाया माणसाला कुठं धरायचं असतं?
असं म्हणतेस?
तुला बरं वाटलं पाहिजे, आम्हाला गोड वाटलं पाहिजे.
सांग ना कुठं धरायचं ते.
अशी जागा मी तुला राहते.
दाखव.
हा पदा सोड.
हा सोडला.
हा चल पुढे, चांगली बघते.
काय बघतीयस
हा ताटव.
आता? काय तुला
आज ताटव की माझ्याकडे काय बघतेस?
वयानं म्हातारी झालीस का उन्हानं म्हातारी झालीस?
आज आता धरलं कशानं?
अगं मी हातानं पकडलं होतं.
मग ते हात ताटव म्हणत्या.
हात म्हणतेस का?
हा तो आण खातो का शेण खातो कळत नाही का?
काय
नाही तर सर ताटवून आमच्या मागं लागशील. ताटव पूर्ण ताटव, सगळं ताटव, संपूर्ण ताटव.
ताटायचं संपलं की
थंडीनं वर जाई ना. येऊ दे आता तुला धराची पद्धत आली. मान
काय काय घालायला लावतेस? काय घालायला लावतेस?
पोरीनो, पोरीनो, माझा सगळा बुचडा उपसला ना.
खाली असतो का? ए कोथळा खाली असतो का?
मी तिथंच बोचायला ठेवते.
हा,
काय कोण तो?
तुम्ही कोण?
तुला बायका दिसत नाही का?
अगं साडी नेसल्याच्यावर कळतो तुम्ही बाया हात ते.
तुझी बायको साडी नेसत नाही का? पेपर अडवायला होते काय? अरे बायका साडीच नेसतात, कळत नाही का?
स्त्रियांचा वेश परिधान करून तुम्ही नटून थटून निघालात, आलात कुठून निघालात कुठं?
आली गोकुळाच न चालल्या मथुरेला.
जाऊ देत नाही,
गबाज खोल्यावर काय ते बोलतोयस? जाऊ दे यार, तसं कर नाही बाबा, लय नको, एवढं एवढं जाऊ दे,
जाऊ देत नाही, अजिबात नाही, बिलकुल नाही,
एवढं जाऊ दे, मी त्याच्या भागवते.
नाही, जाऊ देत नाही, नाही,
निम तर जाऊ दे तू का? निम सुद्धा नाही. आज तेवढ्यावर कसं तर कटवलं असतं का? निवडणूक बी नाही.
बिलकुल नाही, अजिबात नाही.
सुईचा टोका एवढं तर मग या काम कर, नुसता आणून थटव.
काय ग, काय थटायला होतेस?
आज जाऊ देत नाही म्हणजे काय म्हणतोय?
बाजारला जाऊ देत नाही म्हणतोय मी तुला.
तुझ्या बाला बॅना नाही, 16 7 गोपी काय मध्ये घेऊन दुमता करू तुला?
ए 16 सहस्त्र गोपिकाचे जेव्हा बोलतेस तू, मी एकटा दिसतोय तुला?
मग कोणाचे जेव्हा बोलू? तो किती जण आहे तुझं?
तुम्ही 16 सहस्त्र आहेत
16 सहस्त्र गोपी आहेत माझ्याजवळ.
म्हातारे. मी तुला जरी एकटा दिसतोय तर एकटा नाही मी.
मग किती जण आहे?
माझ्या सोबतील माझे सवंगडी आहेत, माझे गोपाळ आहेत, 9 लक्ष गोपाळ आहेत.
किती आहेत?
प्रत्येकीच्या पाठीमागं 5-5 सोडले तर तुमची अवस्था काय होईल?
अरे प्रत्येकीच्या माग पाच पाच सोडणार, माझ्या माग 56 येऊ दे सोसाय बसली.
56चं नाव काढ नको, तुला एकच बास होईल.
आज एक कुठं गप होईल त्याचा अंदाज सुद्धा लागायचा.
अंदाज लागत नाही. आणि ते असे तसे नाहीत, लढाव आहेत, लढाव
आणि कशी आहे? आज तुम्ही लढाव ना, आम्ही पडाव आहे, आम्ही बी लढत आहे.
लढाव आहात.
मग
मग तुमच्या जवळ लढायचं हत्यार काय आहे?
आज तुझ्या जवळ काय हाताला लढायचे?
आमच्या जवळ काय आहे? प्रत्येकाजवळ एक एक धारदार भाला आहे, भाला.
एवढं एवढं कंदक्यावर फुगलाय रे.
पण काय का तू?
आणि आमच्या हातात दिसून जर दिसलं तर विचारून गाडी इकडे रांगत आला पाहिजे.
हा, इट्याव नगर इकडे रांगत
हो, पुढच्या तोंडात ढाल आहे माझ्यावर, ढाल आहे ढाल.
ढाल ढाल काय कामाची?
आणि तुझं बाल काय का माझं?
भाला काय कामाचा? एक भाला जर का मारला तर तुझ्या ढालीचे राही राही तुकड होत्या.
अरे बाल मारणारा 45 बाला माझ्या ढालाने सोसलाय, पण अजून तुकडा उडला नाही का रंग हल्ला नाही.
का ग
काय बाला मारतोय?
कमाल आहे तुझ्या ढालाची.
काय मारतोय बाला? पहिल्यांदा एक बाला मारशील, न्याय करून दुसरा मारशील, पण तिसऱ्या बाल्याला तुझं बाळ एवढं तोंड करून बोंबलत पळतील रस्त्याने, आमच्याकडे बघायचं सुद्धा नाही.
मारणार हो मारीन. अगं तसल्यातला भाला मारणारा मी नाही म्हातारे. पायाच्या नखापासून ते डोकीच्या केसापर्यंत निरखून पहा, ही मूर्ती आहे तरी कोणाची?
ए बाबा, तुला आम्ही काय बोलत नाही. तुझं गाव कोणचा, तुझा तालुका कोणचा, तुझा जिल्हा कोणचा, तुला काढला कोणी?
रस्ता पाठवला कोणी सांग, तिची माहिती सांग.
हा जोडा.
देवाला जोडा.
काय फिरवून हा ना.
हात जोडा म्हण.
हा, डोळे झाका.
डोळे दाखवा पण सावधान असा ग, आवलात काय तर खोड करून जाय.
अग तसा मी करेन का?
आणि आम्ही करून देऊ का? तू मस्त खायला आलास पण ह्याला लांबलोय आम्ही.
याची ना आलाय तुझ्या. मी सांगतो ऐक.
सांग.
करता त्रेता द्वापार कली. काय करतीस, काय करतीस तू?
तुला मुझे का
काय धाडस तुझं म्युझिक नाही माझं.
राव दे राव.
करता त्रेता द्वापार कली, युगे झाले चार, त्यामध्ये मी कृष्ण आठवा अवतार ग गवळणी.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल पंढरीनाथ महाराज की जय, भैरवनाथ महाराज की जय. मंगल मुतली,
काय मंगलमूर्ती कुठं तोंडात मंगलमूर्ती म्हणजे
मंगल मूर्ती.
ऐका अंबाबाई माझ्या धावण्याला धाव, ऐका अंबाबाई माझ्या धावण्याला धाव, धावण्याला धाव,
काय करते काय? ऐक काय,
ऐका अंबाबाई धावण्याला धाव, ऐका अंबाबाई धावण्याला धाव, धावण्याला धाव, माझी माता नवसाला, धावण्याला धाव, माझी माता नवसाला, नवसाला पाव माझ्या नवसाला, नवसाला पाव माझ्या नवसाला.
काय झालं? काय
काय केलंस
कंबर वाकली आहे, सप्पाई लागली तुला.
आता? काय केलंस तुम्ही? सपई लागतीस तू म्हातारे, तुला अक्कल आहे का ग?
तुझे माहिती सांग. मार मार मार.
ऐक मी सांगतोय ते. जरा तारेचा शालू नेसुने, जरा तारेचा शालू नेसुने, जाता कुठ सुंदरी, तुम्ही थांबा जरा, तुम्ही थांबा जरा, जाऊ नका बाजारी, थांबा जरा, जाऊ नका बाजारी, तुम्ही थांबा जरा, जाऊ नका बाजारी.
जाऊ नका बाजारी, जाऊ तुम्ही जाऊ नका.
जरा.
जाऊ नका.
जरा.
ए मावशी, अगं खरंच देव आहे का?
अगं खरंच देवा आहे. देवा
म्हातारे, माझी तुम्हाला ओळख पटली.
हो.
मग आता माझी ओळख पटवून घेतली त्याबद्दल तुम्हाला मी सोडणार नाही आता.
मला देव मस्तीला आला लगेच.
देवा,
तुझ्या मस्तीला म्हणतेस का काय तू?
आणि आता म्हणतो की सोडणार नाही तुम्हाला.
हो, बरोबर आहे, ठीक आहे.
तिच्याकडे काही लक्ष देऊ नका. देवा, मी तुम्हाला शरण आले.
शरण आलात, ठीक.
हो, एकदम गरीब.
कशाप्रमाणे? गरीब कशाप्रमाणे?
हा, गाय प्रमाण.
बघ देवा, माझी मुलगी गायीप्रमाणे शरण एवढ्या लिंतीन आली गरीब.
काय इतक्या लीनतेनं गाईपेक्षा, हा
देवा, मी गायीपेक्षा गरीब लिंतेने
गाईपेक्षा लीनतेनं
गरीब शरण आले.
कशाप्रमाणे? बोकडा कशी शरण
मावशी, तुला काय अक्कल आहे का?
हा? काय
बोकडा कशी शरण आलीस का?
अगं बोकडावाने कशी शरण आलीस?
देव बी त्या उलाटीचाच आहे.
देवा,
कंबार मोडून टाकीने बघ तुझी.
मी तुमची भक्ती करते, परंतु इथं नाही, कुंजवनामध्ये.
हा हा, मग
तुम्ही चल.
ठीक आहे, त्या ठिकाणी आपण रासक्रीडा देखील खेळूया कुंजवनात.
हा, काय हरकत नाही.
हा
देवाचं रूप तुला बघायचं आहे का? लहान रूप, लहान रूप देवा, लहान रूप जाऊ दे. देवा, आज लय तुझ्या रूपाची आवड आम्हाला. आणि किती दिवस झाला आम्हाला लहान रूप दावलं होतं.
म्हातारे, कुरुक्षेत्रावरती अर्जुनानं असाच हट्ट धरला होता, भगवंता मला तुमचं विराट रूप पाहायचं आहे.
हा हा, आम्हाला विराट नको जाऊ, लहान रूप जाऊ. विराट रूपला आम्ही इथे थांबायचो नाही.
ठीक आहे, माझं तुम्हाला लहान रूप पाहण्याची अपेक्षा झाली आहे.
हा हा
किती वयाच?
हा, नाही का 80-90 वर्षात जाऊ की.
80-90 वर्षाचं म्हणजे मराठी टेकलं
अरे 3-4 वर्षाचं बाळ जाऊ की, 5-6 महिन्याचं बाळ जाऊ.
असं म्हणतोस. 5-6 महिन्याच नको
हा हा, जाऊ जाऊ जाऊ, 5-6 लय दिवस झालं बघून. जाऊ जाऊ जाऊ, असं जाऊ बाबा, तुझे लय आम्हाला आवड आहे.
अगं नको, माझं ऐकतो. 4-5 वर्षात दाखवतो, 4 वर्षाचं.
नाही नाही, 5-6 वर्षाला जाऊ घे.
अगं कशाला फुफाटा खाली
बर बर, जाऊ जाऊ, कसं तर जाऊ.
तिकडे
ए पोरं तिकडे बघ, आपला लोप जाऊ जाऊ ते बघ इकडं. हा हा,
मावशी, देव आता कसे दिसतात का?
पावसात कुठे हागाय बसल्या.
तुझ्या यायची नालायक, तुझ्या ह्यासाठी माझं लहान रूप बघायला.
देवा, तिचं काय ऐकू नका.
हा
चला कुंजवनामध्ये चला, चला.
चला कुंजवनात.
काय ते? होय, गणगोळून संपली काय?